राज्यात सोयाबीनचे भाव हमीभावाच्या खाली आहेत. त्यातच केंद्र सरकारकडून खाद्यतेल आयातीचा ओघ सुरूच आहे. त्यामुळे सोयाबीन उत्पादक मेटाकुटीला आले आहेत. यावरूनच सोयाबीन हमीभावाच्या खाली विकायची नाही अशी शपथ परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यातील शिर्सी येथील शेतकऱ्यांनी घेतली आहे. नेमकी काय शपथ घेतली आहे पाहूयात.
शपथ घेतो की शपथ घेतो की भारतातील सोयाबीन उत्पादक शेतकरी भारतातील सोयाबीन उत्पादक शेतकरी माझे कष्टाने पिकवलेले सोयाबीन माझे कष्टाने पिकवलेले soybean M S P पेक्षा एम एस पी पेक्षा अधिक भावाने विकणार अधिक भावाने विकणार. खाद्यतेलात खाद्यतेलात आत्मनिर्भर होण्याची घोषणा आत्मनिर्भर होण्याची घोषणा करणाऱ्या सरकारने करणाऱ्या सरकारने आयात निर्यात करून आयात निर्यात करून शेतकऱ्यांना आर्थिक अडचणीत आणले आहे. अशा सरकारी धोरणाच्या अन्यायाविरुद्ध अन्यायाविरुद्ध लढण्याची लढण्याची मी मी शपथ घेतो. शपथ घेतो. यापुढे यापुढे शेती शेती व शेतकरी व शेतकरी यांच्यावर यांच्यावर होणाऱ्या होणाऱ्या कोणत्याही कोणत्याही अन्यायाविरुद्ध अन्यायाविरुद्ध संघटितपणे लढण्याची संघटितपणे लढण्याची मी शपथ घेतो. मी शपथ घेतो. शेतकरी एकजुटीचा विजय असो. जय जवान, जय किसान. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. शेतकरी एकजुटीचा विजय असो.
सध्या सोयाबीनला मिळत असलेल्या दराबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पाठवा.